सोलापूर विमानतळाचे उद्घाटन आता रविवारी. सोलापूर विमानतळाचे उद्घाटन येत्या रविवारी 29 सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार असल्याची माहिती विमानमंत्री खासदार murlidhar mohol यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिनांक 29 सप्टेंबरला सकाळच्या वेळेमध्ये साधारणतः 12च्या आसपास देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते व्हर्च्युअली ऑनलाईन पद्धतीनं पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज या प्रस्तावित भुयारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन हे संपन्न होणार आहे. यासोबतच सोलापूरचं विमानतळ याचं सुद्धा ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन पुण्यातून होईल. या कार्यक्रमाला पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे तिघेही ऑनलाईन पद्धतीने ते स्वतः फिजिकली पुण्यामध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहेत. 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये माननीय मोदीजी स्वतः इथे येऊन मेट्रोचा प्रवास करून याचं उद्घाटन करणार होते, पण सातत्याने गेले 8 दिवस पुण्यामध्ये होत असलेला पाऊस आणि त्या दिवशी सुद्धा खूप पाऊस येईल अशा पद्धतीचे हवामान खात्याचे जे अंदाज होते, रेड अलर्ट होता, अशा परिस्थितीमध्ये कार्यक्रम झाला असता तर पाऊस, वाहतुकीचा प्रश्न हा वाढला असता आणि पुन्हा रस्ते बंद करणं, सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीत बदल करणं, नागरिकांनाही त्रास झाला असता आणि म्हणून नागरिकांसाठी होत असलेल्या या चांगल्या प्रकल्पाचं लोकार्पण होत असताना नागरिकांना त्रास होऊ नये आणि म्हणून प्रत्यक्ष न येता ऑनलाईन पद्धतीनं आता तो कार्यक्रम करावा असं प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने आणि स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याचा विचार केला.